छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यातील आपले धडाडीचे येत्या विधानसभेचे अधिकृत उमेदवार माननीय डॉक्टर जे.के. जाधव साहेब यांचे आपण इथे वैजापूर शहरामध्ये ते 112 वैजापूर गंगापूर विधानसभा 2024चे अधिकृत उमेदवार म्हणून अनुषंगाने आपण त्यांनी तालुकाभर ज्या हे केलं, त्यांनी सभा घेतल्या किंवा छोट्या छोट्या मिटिंग घेतल्या, जनतेपर्यंत पोहोचले, तर त्याबद्दल त्यांना जनतेतून काय अनुभव आला त्याबद्दल आपण त्यांचं थोडक्यात जाणून घेऊ.
आम्ही वैजापूर विधानसभा क्षेत्रामध्ये जेवढी गावं आहेत त्या सर्व 205 गावामध्ये आम्ही गेलो, आमचे कार्यकर्ते गेले. प्रत्येक गावामध्ये आम्ही गावकऱ्याशी चर्चा केली. तिथले पदाधिकारी होते वेगवेगळ्या संघटनेचे किंवा ग्रामपंचायत members, society members, chairman, sarpanch इत्यादीशी चर्चा केली. त्या गावातल्या समस्या जाणून घेतल्या आणि मी आतापर्यंत काय काम केलेलं आहे हे काही ठिकाणी गंगापूर तालुक्यातल्या गावाला लोकांना माहीत नव्हतं. तर आमचा परिचय आम्ही प्रत्येक गावात दिला, आमचे हँडआउट वाटले आणि आपल्याला पुढं काय काम करायचं आहे, त्यांच्या समस्या काय आम्ही जाणून घेतल्या. आता ज्या समस्या जाणवल्या आम्हाला, ज्या आमच्या लक्षात आल्या, त्यामध्ये प्रामुख्याने 4-5 प्रकारच्या समस्या होत्या. नंबर 1, जे रस्ते तयार झालेले आहेत गेल्या एक वर्षामध्ये ते रस्ते खराब झालेले होते. तिथली खडी निघाली, वाळू निघाली, डांबर निघालं, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा की बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची गरज आहे. अत्यंत कच्चे रस्ते होते की ज्या ठिकाणी गाडी बैलसुद्धा चालू शकत नाही पावसाळ्यामध्ये, अशा प्रकारचे रस्ते बऱ्याच ठिकाणी आढळले. मी काही उदाहरणसुद्धा तुम्हाला देऊ शकतो. आता हे नवीन रस्ते व्हायला हवे होते आतापर्यंत, परंतु ते झाले नाहीत. नंबर 3, आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 12 ठिकाणी आरोग्य सब सेंटर, उपकेंद्र म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र अनेक ठिकाणी आहेत. शिवरला आहे, बोरसरला आहे, गाडे पिंपळगावला आहे आणि याची उपकेंद्र अनेक ठिकाणी आहेत. या उपकेंद्रामध्ये 10 वर्षापासून इमारती तयार आहेत, बांधलेल्या आहेत, परंतु या उपकेंद्रामध्ये डॉक्टर नाही, स्टाफ नाही, औषधं नाही, वीज कनेक्शन नाही आणि यामुळे लोक त्रस्त आहेत की कुठं जायचं खेड्यातल्या लोकांनी. हा एक मुद्दा होता. पुढचा मुद्दा असा होता की अनेक गावामध्ये स्टेट ट्रान्सपोर्टच्या बसेस थांबत नाहीत किंवा स्टेट ट्रान्सपोर्टच्या बसेस येत नाहीत. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांची, मुलींची, वृद्धांची फार गैरव्यवस्था होते.
पुढचा मुद्दा असा आमच्या लक्षात आला की जिल्हा परिषद शाळा ज्या ठिकाणी आहे, 8वीपर्यंत आहे, 5वीपर्यंत आहे, 10वीपर्यंत आहे, या सर्व ठिकाणी बहुतेक सर्व म्हणजे 70% शाळेमध्ये इमारतीची दुरावस्था झालेली आहे, शिक्षक कमी आहेत, कॉम्प्युटर्स चालू नाहीत, काही ठिकाणी कॉम्प्युटर देखील नाहीत. मी आपल्याला एक उदाहरण सांगतो. आम्ही परवा परसोड्याला गेलो होतो. परसोड्याला जिल्हा परिषद हायस्कूल आहे. या हायस्कूलमध्ये 10वीपर्यंत शाळा आहे, पहिली ते 10वी. पण त्या ठिकाणी कॉम्प्युटरचं शिक्षण विद्यार्थ्यांना देत नाही. ही अत्यंत लाजीरवाणी आणि अशी शोकांतिका आहे शिक्षण विभागाची की आपण ग्रामीण भागातील मुलांना, मुलींना, विद्यार्थ्यांना हे कॉम्प्युटरचं जे ज्ञान आहे, इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, हे या ज्ञानापासून आपण विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना वंचित ठेवतो. तर मग आम्ही आमच्यातर्फे तिथे टेक्निशियन पाठवले, 10 कॉम्प्युटर दुरुस्त केले आणि आता सोमवारी, येत्या सोमवारी आम्ही तिथल्या कॉम्प्युटर सेंटरचं, बोरसोड्याच्या शाळेतल्या कॉम्प्युटर सेंटरचं आपण उद्घाटन करणार आहोत. आणि ज्या ठिकाणी उपकेंद्रामध्ये डॉक्टर्स नाही, स्टाफ नाही, अशा ठिकाणी आम्ही आरोग्य विभागाकडे पाठपुरावा केला. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर, मंत्र्यापर्यंत आम्ही पाठपुरावा केला. आणि एका आम्ही त्यांना असा मेसेज पाठवला की मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांच्यासाठी लांछनास्पद बाब आहे की 10 वर्षापासून 12 ठिकाणी इमारती झालेल्या आहेत आणि तिथं स्टाफ नाही आहे, डॉक्टर नाही आहे, औषध नाही आहे. आणि पुढे असं म्हटलं आहे आम्ही की वैजापूर तालुक्यातील जनतेला मळमळ होते, वांत्या होत आहे आणि आरोग्यमंत्र्याचं दुर्लक्ष आहे. तर आरोग्यमंत्र्यांनी आमच्या तालुक्यातल्या उपकेंद्रामध्ये जे काही स्टाफ नेमायचा आहे, जो काही स्टाफ नेमायचा आहे तो स्टाफ नेमावा आणि आमची मळमळ आणि उलट्या ज्या चाललेल्या आहेत, आम्हाला होत आहेत, त्या थांबवाव्यात. असा एक विरोधाभास, म्हणजे असं एक प्रकारचे टीकात्मक त्यांना मी ट्रू कॉलरवरून, ट्रू कॉलर एक्सचा पूर्वी आपण काय म्हणायचो, त्याच्यावर आम्ही त्यांना मेसेज पाठवले आणि त्या मेसेजचा परिणाम असा झाला की ज्या ठिकाणी स्टाफ नेमलेला नाही आहे त्या ठिकाणी स्टाफ नेमलेला आहे. अशा प्रकारची कामं चालू आहेत. बऱ्याच ठिकाणी मुलं व्यायामशाळा मागतात, जिम पाहिजे त्यांना. मग अशा ठिकाणी आम्ही सांगितलं की आता आम्ही काही पैसे देऊ शकत नाही, माझ्याकडे काही आमदार निधी नाही, खासदार निधी नाही, पण त्यांना शासनातर्फे, जिल्हा क्रीडाधिकारीतर्फे आम्ही त्यांना कर्ज ग्रँट मिळते अंदाजे 5 लाख 10 लाख रुपये, ती आम्ही त्यांना फेब्रुवारी मार्चमध्ये मिळवून देऊ. आणि त्या ठिकाणच्या ग्रामपंचायतीमार्फत किंवा युवकांचे जे काही संस्था असतील, स्वयंसेवी संस्था, त्या संस्थामार्फत अर्ज करून आपण त्यांना जिल्हा क्रीडांगण अधिकाऱ्यातून मदत देऊ शकतो. काही ठिकाणी लोक शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं सुशोभीकरण करायचं आहे, अहिल्याबाईंचा पुतळा उभारायचा आहे, काही ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभारायचा आहे, अशा प्रकारची मागणी करतात. परंतु पुतळ्याचा खर्च कमीत कमी 2 लाख तरी येऊ शकतो आणि काही ठिकाणी जागा अजून त्यांनी आयडेंटिफाय केलेली नाही, म्हणजे जागा निवडलेली नाही आहे. तर अशा ठिकाणी मी त्यांना सांगितलं की मी पुतळ्याला काही सध्या पैसे देऊ शकत नाही, निवडणूक झाल्यानंतर त्या गोष्टीचा विचार करता येईल.
दादा,
मला सांगायचं तात्पर्य बरं, तुम्हाला विचारायचं का?
आपण जे तालुकाभर जे दौरा केला, तुम्हाला जे असंख्य प्रश्न त्याला उद्भवले, तर त्या संदर्भामध्ये एक आरोग्य विभाग, एक शाळेवर हे जे प्रश्न उद्भवले, तर आरोग्य विभागात काही ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये बी स्टाफ कमी आहे, उपकेंद्रामध्ये बी काही ठिकाणी स्टाफ नाही आहे आणि जे आरोग्यवर्धिनी जे बांधले गावावाईज तिथं बी स्टाफ नाही, नुसते बांधून ठेवले, शोभेची वस्तू बनलेली आहे. त्याबद्दल तुम्ही काय प्रयत्न करणार?
मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही आरोग्यमंत्र्यांना ट्रू मेसेज पाठवलं आहे एक्सवर. एक्सला पूर्वी काय म्हणायचे? हां,
एक्स.
एक्स एक्स असं मी तुम्हाला सांगतोय. ट्विटरवर मेसेज पाठवले, ट्विटरला आता एक्स म्हणतो आपण, ट्विटरवर मेसेज पाठवले, नंतर व्हॉट्सअप केले मंत्र्यांना, जिल्हा परिषद CO, आरोग्य अधिकारी त्यांना भेटलो मी, COना भेटलो प्रत्यक्ष, आरोग्य अधिकाऱ्यांना भेटलो. हे असं आहे की सध्या जनतेची परिस्थिती एवढी वाईट आहे की अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, मंत्री आपसापसामध्ये भांडत राहतात आणि खाली जनता बिचारी मरते. अधिकारी मस्त झालेले आहेत, कशाला कुणाला कशाची काळजी नाही आहेत. अरे 10 वर्षापासून इमारती तयार आहेत, सरकारचे पैसे गुंतलेले आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी स्टाफ नेमत नाही. हे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि लाडकी बहीण योजना, फालतू योजना. अहो त्या लाडक्या बहीण योजनेवरून नवरा बायकोचे भांडणं होऊ लागले. शहरामध्ये गावामध्ये मजुरी करायला महिला मिळत नाही, शेतीवर महिला येत नाहीत काम करण्यासाठी. शहरामध्ये काही कारखान्याचं काम असेल, व्यापाऱ्याचं काम असेल, तिथं महिला मिळत नाही. आणि काय चाललं आहे आम्हाला समजत नाही. इतकं वाईट वाटतं की ठीक आहे, आमची महिलाविषयी सहानुभूती आहे, परंतु त्यांना तुम्ही चांगल्या प्रकारचं कौशल्याचं ट्रेनिंग द्या आणि त्यांनी पैसे अर्न करायला पाहिजे. They should earn money. म्हणजे त्यांना असं मोफत पैसे वाटायचे नाही. सरकारचे वाईट म्हणजे असं आहे की एखादा माणूस उपाशी असेल आणि त्याला एक दिवसाचं जेवण द्यायचं असेल तर पैसे द्या त्याला, आणि त्याच्या पिढ्यानपिढ्या जर त्याची सुधारणा करायची असेल, त्याच्या स्वतःच्या जीवनाची, पुढच्या कुटुंबाची, त्याला शिक्षण द्या. शिक्षण दिल्यामुळे 100 वर्ष त्या माणसाचं जे कुटुंब आहे पुढच्या अनेक पिढ्या शेकडो वर्ष सुधारतात आणि स्वतःचं पैसे कमवू शकतात, उदरनिर्वाह करू शकतात. शेतकरी मरतायत, आत्महत्या करतायत, शेतमालाला भाव नाही, काही ठिकाणी पाऊस जास्त झाल्यामुळे शेतमाला सडलेले आहेत. हे सगळं सोडून दिलं शेतकरी गव्हर्नमेंटने, बस निवडणुकाजवळ की लाडकी बहीण. अरे काय चाललं, लाडका भाऊ आम्हाला माहिती योजना, पूर्वीची योजना आहे.